हरेगावमध्ये सहाशे एक घरकुल योजनेचा शुभारंभ विकासाला नवी दिशा देण्याची डॉक्टर सुजय विखे पाटील यांची ग्वाही तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला घरकुल योजना अंतर्गत सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला या प्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहपयोगी साहित्यांचे वाटप तसेच चक्र लाभार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक बांधकाम कामगार महिला बचत गटांच्या सदस्यांसह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या अनेक घोषणा करत राजकीय कर्तता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन केले डॉक्टर विखे पाटील म्हणाले या तालुक्यात प्रत्येक छोट्या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावे लागले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणे झाली परंतु आता ते दिवस संपले श्रीरामपूर तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या चार वर्षात प्रलंबित ठेवणार नाही ही माझी ग्वाही आहे त्यांनी पुढे सांगितले की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून आता आकारी जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे पुढील सात ते आठ महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल असे ते म्हणाले डॉक्टर विखे पाटील यांनी स्थानिक राजकारणावरही टीका केली ते म्हणाले श्रीरामपूर तालुक्यात राजकारण फक्त मोबाईल वर चालते रात्री सात नंतर काही जण जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात परंतु विकास सोशल मीडियावरून होत नाही गेल्या पंचवीस वर्षांत सत्तेत राहिलेल्यांनी काय केले हे आता जनतेने विचारले पाहिजे ते म्हणाले विकासाच्या मुद्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत एम आय डी अवस्था बघा आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो हे बदलायचे काम आपण करणार आहोत सहा महिन्यांत शिवाजी महाराज पुतळा पुढे आंबेडकर स्मारक वी पाटील म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी वर्षे लोक आंदोलने करत होते पण आम्ही तो प्रश्न सहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही सहा महिन्यात सोडवणार आहोत दीड कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे ते म्हणाले ज्यांना चाळीस वर्षांत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देत आहे असे जाहीर करताना त्यांनी दलित वस्तीसाठी नवीन घोषणा केली ग्रामपंचायतच्या माध्यमातून या भागातील गटारी रस्ते वीजपुरवठा आणि पाणीपुरवठा योजनांना वेग देणार असे त्यांनी स्पष्ट केले त्यांनी टक्केवारीच्या राजकारणावर थेट निशाणा साधत म्हटले गटारीचा पैशात टक्केवारी करणाऱ्यांना अजून मला ओळखत नाही ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलो कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे असे त्यांनी बाळासाहेब थोरात व निलेश लंके यांचे नाव न घेता टोला लगावला ते म्हणाले श्रीरामपूर तालुका माझ्या पाठीशी उभा राहिला तर मी तात्काळ उद्योग निर्माण करतो बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे आपल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत तर उद्योजक येणारच आणि उद्योजकांना सुरक्षित वातावरण विखे पाटील परिवारच देऊ शकतो आपल्या भाषणाच्या शेवटी विखे पाटील म्हणाले मी काही टक्केवारीसाठी राजकारण करत नाही मला फक्त विकास करायचा आहे या जमिनीवर तुम्ही घर बांधाल तुमच्या मुलांचं भविष्य घडवाल हेच माझं समाधान आहे मला तुमच्याकडून काही नको फक्त आशीर्वाद द्या कारण गरीबांच्या प्रार्थनेत ती ताकद असते जी मला पुन्हा उभं करते कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी विनोदाने म्हटले आज पहिल्यांदा श्रीरामपूर तालुक्यात कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला वेळेचं महत्व ठेवूया बोलणं कमी काम जास्त असू द्या या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर मानवी तालुकाध्यक्ष दीपक पटारे तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे माननी सभापती नानासाहेब पवार शरद नवले गिरीधर आसने नानासाहेब शिंदे अभिषेक खंडागडे नितीन भागडे भाऊसाहेब बांद्रे किशोर बनसोरे खंडराव सदाफळ अनिल भगडे महेंद्र पटारे ग्राम विकास अधिकारी सुभाष मस्के विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे शरद प्रभुवन ग्राम विकास अधिकारी प्रदीप आसने सरपंच दिलीप त्रिभुवन सरपंच जितेंद्र गोलवड उपसरपंच बाळासाहेब निपुंगे राजेंद्र नाईक रामेश्वर बांद्रे सचिन पवार सुभाष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील यांनी विकासासाठी संघर्ष सामाजिक समतेचा आदर्श जाणी राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडली आर के एस न्यूज साठी शफिक शेख हरेगाव त्याच्याबद्दल खाली बोला त्याच्याबद्दल खाली बोला विकासाच्या मुद्दा कोणी बोलायलाच तयार आणि मी आवाहन करतो येणाऱ्या नगरपालिके निवडणुकीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये श्रीरामपूर तालुक्यामध्ये पंचवीस वर्ष सत्ता भोगणाऱ्या लोकांना जनतेला हे उत्तर देणं बंधन करत राहील की तुम्ही साठी केलंय का आणि हे बंधन करणं मी आहे की तुम्ही माझ्या भाषा मी तुम्हाला छंद देतो की आज नागरिक मतदान मागायला आणाऱ्या माणसाला विचारणारे Thank you